पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील फराळपाडा येथे न्यूज पोलीस रिपोर्टरच्या टीमने प्रत्यक्ष पाहणी केली असता एक धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. दिवाळी सुट्टीनंतर शाळा सुरू झाल्या, पण या शाळेत विद्यार्थ्यांसमोर रिकामे बाक आणि शांत वर्ग दिसले, कारण शिक्षकच बेपत्ता. विद्यार्थी वेळेवर हजेरी लावून शिक्षणासाठी आले, पण वर्गात शिकवायला कोणीच नाही. शाळा खुली, विद्यार्थी उपस्थितीत, पण अध्यापन थांबलं. ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी आणि शिक्षण विभागाशी संपर्क साधला, मात्र मिळालेलं उत्तर चकित करणार. कुणाकडे जायचं असेल तिथे जा, मला काहीही नाही, अशा बेफिक्री उत्तराने गावकऱ्यांमध्ये संताप निर्माण झाला आहे. न्यूज पोलीस रिपोर्टरची टीम प्रत्यक्ष शाळेत पोहोचली आणि तिथली परिस्थिती पाहून आम्हालाही वाईट वाटलं. गेल्या 5 महिन्यांपासून शाळेत वीज नाही, पाणी पुरवठा नाही. सेविका रोज जवळपास 1 किलोमीटर अंतरावरून पाणी आणते आणि त्या पाण्यावरच शाळेचा दिवस चालवते. लहान मुलांना अशा परिस्थितीत शिकावं लागतं हे पाहून मन हेळावलं. पूर्वीच्या शिक्षकांनी MSCB आणि ग्रामपंचायतीकडे अनेकदा तक्रारी दिल्या होत्या, पण आजतागायत काहीच उपाययोजना करण्यात आली नाही. ग्रामपंचायत, शिक्षण विभाग आणि MSCB तिन्ही ठिकाणी शांतता. स्थानिक राजकीय नेते जे निवडणुकीच्या वेळी शाळेच्या दारात येतात, ते आज या मुलांच्या भवितव्याकडे पाठ फिरवत आहेत. प्रश्न असा, या छोट्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं काय होणार? वीज, पाणी आणि शिक्षणाशिवाय शाळा कसली? अशा अंधारात ही मुलं उज्ज्वल भविष्याची स्वप्न कशी पाहणार? पालकांनी प्रशासन, शिक्षण विभाग, MSCB आणि स्थानिक राजकारण्यांना थेट विचारलं आहे की फराळपाडा शाळेतील अंधार केव्हा दूर होणार? ग्रामपंचायत जबाबदारी कधी घेणार आणि शिक्षकांच्या गैरहजेरीवर कारवाई केव्हा होणार? फराळपाडा शाळेतील हा प्रकार केवळ शिक्षणाचा नाही, तर प्रशासनाच्या निष्क्रियतेचा आणि बेफिक्रीचं जिवंत पुरावा आहे. ही दृश्य पाहून एकच प्रश्न मनात येतो, या मुलांचं भवितव्य अंधारातून कोण बाहेर काढणार? घोषणांची फुगेबाजी थांबवून सरकारने कृती करायलाच हवी, कारण शिक्षक नसलेली शाळा म्हणजे केवळ उघडी इमारत आणि अशा इमारतीतून मुलांचं भवितव्य कधीच घडत नाही. अशा धोरणांमुळे शाळा शिक्षणाविना, उद्या गाव अज्ञानाविना असे व्हायला नको म्हणजे झालं. आपल्यासोबत ह्या गावचे ग्रामस्थ आहेत. जेव्हा तुम्हाला माहिती पडल्यानंतर तुम्ही कोणाला, जे प्रमुख आहे, शिक्षण अधिकारी किंवा कोणी, त्यांना फोन केला होता का?
सर्वात प्रथम तर मला 11 वाजता माहीत पडलं की ह्या शाळेमध्ये एकही शिक्षक मिळत नाही.
हां,
त्याच्यामुळे मी तात्काळ ह्या शाळेमध्ये आलो. तिथून मी पहिला केंद्रप्रमुखचा नंबर घेतला, त्यांना मी फोन लावला.
केंद्र प्रमुखांचं नाव काय?
रोडे सर म्हणून त्यांचं नाव आहे.
हां,
त्यांना मी फोन लावला, त्यांनी मला असं उत्तर दिलं का तुम्हाला कुठे जायचं तिकडे तुम्ही जाऊ शकता.
तुम्ही त्यांना काय सांगितलं? फोन केलं?
मी त्यांना सांगितलं, पहिलं प्रथम त्यांना सांगितलं ह्या शाळेवर एकही शिक्षक मिळत नाही, दोन्ही वर्ग पोरं बसून राहिलेले आहेत, शिक्षक एकही मिळत नाही, पोरं शिकायचे कसे काय?
हां, बरोबर. हां
त्याच्यानंतर ते बोललेले, मी बोललो त्यांना, त्याच्यानंतर बोललो मी त्यांना की मी आता इथून BDO साहेबांना फोन करणार.
हां
ते मला त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं की तुम्ही कुठेही जाऊ शकता.
हां, जे रोडे सर आहेत ते बोलले तुम्हाला?
हां, ते बोलले तुम्ही कुठेही जाऊ शकता, त्या करा.
हां हां, जे करायचं ते करा.
त्याच्यानंतर मी फोन ठेवून दिला.
हां, फोन ठेवला.
ओके.
मग बीडीओना फोन केला?
BDOना मी फोन केला, त्यांनी फोन उचलला आणि ते मला बोलले ते मला की मी त्यांना ह्याची सूचना देतो.
हां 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 हां, सूचना देतो असं.
हां,
मग तुमची आता काय मागणी? शिक्षक तुम्हाला पाहिजेत?
शिक्षक तर आम्हाला अवेलेबल पाहिजेतच, कारण इथे पहिली ते पाचवीपर्यंत आहे, दोन शिक्षकांनी काहीच होणार नाही.
हां हां, नाही होणार, बरोबर आहे.
आणि जर दोन वर्ग आहेत, मुलं वटीवर बसतात, झाडाखाली बसतात, ह्याची दखल शिक्षण अधिकाऱ्यांनी घेतलीच पाहिजे.
आत्ताच्या काळामध्ये पण विद्यार्थी झाडाखाली शिक्षण घेत असतील मग काय?
मग ह्याची दखल कोणी घेतली पाहिजे? शिक्षण अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे ना.
पालघर जिल्हा होऊन सुद्धा
पालघर जिल्हा होऊन सुद्धा, पेसा गाव होऊन सुद्धा आम्ही कुणाकडे मागणी करायची?
तुमचा पेसा आहे.
पेसा आहे, आमची ग्रामपंचायत पेशा अंतर्गत आहेत.
हां
आमच्या लगतच्या जी ढिंडेपाडा
हां
जिल्हा परिषद शाळा आहे तिथे फक्त पटसंख्या 30 आहे, तरी पण तिथे दोन शिक्षक अवेलेबल आहेत.
हां, आणि तुमच्या ह्या शाळेमध्ये दुप्पट आहे.
आमच्या इथे दुप्पट आहे, त्याच्या दुप्पट आहे, तरी इथे एकही शिक्षक मिळत नाही.
तुमची मागणी शिक्षक तर पाहिजे, तर तसंच ह्या ठिकाणी बघायला गेलं तर पहिली ते पाचवी पर्यंत मुलं शिकतात आणि दोनच वर्गखोळ्या आहेत. मग तुम्हाला वर्गखोळ्यांबद्दल पण वाढून पाहिजेत का?
तेही आम्हाला पाहिजे आणि शिक्षकही आम्हाला वाढवून पाहिजेत.
तुम्ही बोलतात का पाचवी पर्यंत असल्यामुळे वर्गखोळ्या दोन असल्यामुळे काही विद्यार्थी झाडाखाली शिक्षण घेत असतात, मग पावसाळ्यामध्ये किंवा मग इथे बघायला गेलं तर पूर्ण झाडी आहे, पुढे काय झालं मग विद्यार्थ्यांची चिमुकली मुलं आहेत.
याच्या जबाबदार तर प्रशासनच असेल ना, आम्ही त्यांनाच हे विचारू शकतो मॅडम.
आपल्या गोरगरिबांकडे पैसे नाही आहेत म्हणून आपण जिल्हा परिषदेमध्ये शाळेमध्ये हे करतो.
मग जर आमच्याकडे पैसे राहिले असतं तर आम्ही प्रायव्हेट शाळेमध्ये गेलो असतो, मग ह्या शाळेंचा आम्हाला गरजच नाही राहिली नसती.
बरोबर आहे. म्हणजे सरकारला एकंदरीत हेच आहे का गरिबांची मुलं शिकली नाही पाहिजेत,
ह्याची त्यांना जाणीव नाही मिळत मॅडम.
म्हणजे त्यांना हेच आहे ना का गरीब मुलं अशिक्षितच असायला पाहिजेत,
हां, असे त्यांचं शिक्षणच पुढे वाढले नाही पाहिजेत.
ते आमच्या हाताखाली काम करायला पाहिजे.
बरोबर आहे.
आज आपण पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील फरारापाडा वेढे या ठिकाणी जी जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. दिवाळीच्या सुट्टीनंतर आज शाळेचा पहिला दिवस होता. शाळेची घंटा 10 वाजता वाजली, विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू झाला, पण चक्क ह्या शाळेमध्ये शिक्षकच उपलब्ध नाही. शिक्षकाविना शाळा ही अपूर्णच आहे, कारण विद्यार्थी शिक्षक नसतील तर पुढचं भवितव्य किंवा शिक्षण कसं घेणार?
ह्या ठिकाणी आल्यानंतर ही शाळा पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे. ह्या ठिकाणी एकूण 67 मुलं शिक्षण घेत आहेत आत्ताच्या घडीला. आणि बघायला गेलं तर फक्त ह्या ठिकाणी दोनच वर्गखोळ्या आहेत आणि पहिली ते पाचवीचं आहे. सर्वात मोठा प्रश्न ह्या ठिकाणी असा उपस्थित होतो का ह्या ठिकाणी एवढ्या वर्ष झाली विद्यार्थ्यांना दोन वर्गखोळ्यामध्ये पहिली ते पाचवीचे शिक्षण कसं मिळते? शासन तर विद्यार्थ्यांसाठी लाखो रुपये खर्च करत असतो, डिजिटलचं युग आणत असतो, पण हे खरोखर हे डिजिटल आहे का? जिल्हा परिषदली मुलं आहेत, शिक्षणाचा जो पाया आहे पहिलीपासूनच सुरू होतो, हा पाया आहे का? ह्या ठिकाणी आल्यानंतर विविध प्रश्न ह्या ठिकाणी उद्भवत आहेत. चिमुकली मुलं आहेत, ते आता शिक्षण घेतील तर पुढचं त्यांचं भवितव्य आहे आणि पण हे भवितव्य त्यांचं अंधारात दिसतंय. ह्या ठिकाणी ह्या रोडवरून गेल्यानंतर काही ग्रामस्थांना तेव्हा माहिती पडलं का ह्या ठिकाणी चक्क शिक्षकच नाहीयेत. त्याच्यानंतर इथल्या जे ग्रामपंचायतीचे सरपंच असो किंवा सदस्य असो, इतर कोणी असेल, त्यांनी फोन केल्यानंतर हे समजलेलं आहे का ह्या शिक्षक ह्या ठिकाणी दोन शिक्षक होते, चक्क ह्या ठिकाणच्या दोन शिक्षकांची बदली झालेली आहे. एकदाच दोन्ही शिक्षकांची कशी बदली होऊ शकते? बदली झाली पण त्याच्यानंतर सुद्धा एकही शिक्षक ह्या ठिकाणी नाही. मग विद्यार्थ्यांनी शिक्षण कसं घ्यायचं? आपल्यासोबत काही आहेत, त्यांनाच विचारूया का नक्की काय आहे. प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव शीतल उमेश रायात. मी वेडे फरारपाडा इथले रहिवासी आहे.
हां,
आणि इथे आमची मराठी शाळेमध्ये मी आताच 4-5 महिने झाले, म्हणजे नवीनच अध्यक्षपदावर आहे. त्यामुळे मलाही जास्ती या शाळेच्या शिक्षकांबद्दल किंवा इतर काही गोष्टी जास्त माहिती नाही आहेत. रेग्युलर शेतीची कामं आहेत, त्याच्यामुळे माझं येणं जाणं जास्त काही नाही आहे. आणि आज दुपारी सध्या मला फोन आला तेव्हा मला माहिती पडलं किंवा गावातल्या स्त्रियांनी आवाज दिला आणि बोलल्या की शाळेवर शिक्षक नाही आहेत, त्याच्यामुळे आपण एकत्र होऊन कळवूया की आम्हाला शिक्षक पाहिजे. तसं पहिल्या सरांनी सांगितलं होतं की आपल्या शाळेची म्हणजे मी आता इथे बदली होणार आहे.
किती महिन्या अगोदर सांगितलेलं?
करीबंदीवाली अगोदरच सांगितलेलं त्यांनी की नाही, एकच सर होते, त्याच्या आधी ते गेलेले एक हां आणि होते, त्यांनी सांगितले की आता म्हणजे माझी बदली झालेली आहे, पण तुम्ही एकत्र येऊन सांगा किंवा बोलवा आणि म्हणजे माझी विनंती करा, म्हणजे इथे मला राहण्याची तुम्ही संधी द्याल तर मी राहेन असं.
हां, दोन्ही शिक्षकांनी सांगितलेलं. हां, एक शिक्षक कधीच गेलेले, एक शिक्षक होते. हां हां हां, बरोबर. हां,
आणि दिवाळीनंतर आता आज पहिलाच दिवस ते नाही आले तसं आम्हाला दुपारी कळले, म्हणून आम्ही इथे आज उपस्थित राहिलो.
तुम्ही किती वाजता आले दुपारी?
दुपारी आता करीबन 2 वाजले.
2 वाजले असतील. मग त्याच्यानंतर तुम्ही कोणाला फोन वगैरे केले का?
हां, नाही, आम्ही मला कोणाचा कॉन्टॅक्ट वगैरे काय माहितीच नाही ना.
ओके, काय बोलणार?
त्याच्या.
प्रथम नाव काय?
माझे नाव अंजली अजय खरपडे. मी या गावात म्हणजे रहिवासी आहे, वेडे फरारपाडा येथे. बचत गटावर काम करते ICRP म्हणून. माझा मुलगा पाचवीत शिकत आहे.
ह्या शाळेमध्ये
हां, तर आता मला 12च्या नंतर कॉल आला काय आपल्या फरारपाडा शाळेवर शिक्षक नाही आहेत, म्हणून मी महिलांना इकडे तिकडे सांगितलं का चला सर्व महिला आपण जाऊ आणि शाळेवर चौकशी करू का दोन्ही पण सर कशासाठी नाही आहेत. त्यांची बदली झालेली मला म्हणजे त्यांनी 4-5 दिवस अगोदर सांगितलेलं, पण मला माहिती नाही काय दिवाळीनंतर पहिला दिवस कुठलेच शिक्षक नसतील असं नाही, कुठला तरी दिलेला असेल शिक्षक, त्याची मुलं मग इकडं आमची पण म्हणजे फेरी झाली नाही, म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं.
हां हां हां.
आता आम्हाला माहीत झालं काय शिक्षक शाळेवर नाही आहे तसं.
तुमची मुलं तयारी करून ना आल्यानंतर मग तुम्हाला दुपारून माहिती पडलं का
हो, आम्हाला कॉल आला तेव्हा माहिती झाला. आता इकडं शाळा पण म्हणजे साईडलाच आहे ना, त्याच्यामुळं आम्ही पण लक्ष दिलेलं नाही का सर म्हणजे नसतील असं.
हां,
आता रोजच सर येतात, मग आम्ही कशाला एवढं लक्ष देऊ असं. त्यांची आज नुकसान होत आहे, रस्ता पण एवढा खराब, त्याच्यातून मुलं हाल हाल करून येतात आणि जर इथे शिक्षकच नसला मुलं शिक्षण कशी घेतील?
शिक्षण कसं घेणार, बरोबर आहे.
त्याच्यासाठी आम्हाला काय पण करा, पण आजच्या आज शिक्षक म्हणजे आम्हाला इथे उपस्थित पाहिजेतच. आमच्या मुलांची नुकसान झाली नाही पाहिजे असं, त्याच्यासाठी आम्हाला शिक्षक हवे आहेत. इथे 2 शिक्षक तर पाहिजेत, पहिली ते 5वी पर्यंत वर्ग आहे म्हणजे तिथे 2 शिक्षकांची गरजच आहे, आम्हाला पाहिजेत.
पहिली ते पाचवी, दोन पण नाही बघायला गेलं, जास्त शिक्षकांची गरज आहे. ह्या शाळेमध्ये समस्यांचं भंडारघर म्हणावं लागेल अशी वेळ आलेली आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर चक्क मे महिन्यापासून ह्या शाळेमध्ये लाईट नाहीये. फॅन आहेत पण लाईट नाहीये, बल्ब आहेत पण लाईट नाहीये आणि मुलं ही अंधारामध्ये शिक्षण घेत आहेत. हेच भवितव्य आहे का विद्यार्थ्यांचं? मे महिन्यापासून मग इथली करतात तरी काही लोक, कारण बघायला गेलं तर एवढे महिने होऊन सुद्धा ह्या ठिकाणी लाईट नसल्यामुळे पाण्याची सुद्धा सोय नाहीये. म्हणजे हे विद्यार्थ्यांचं एक प्रकारे बघायला गेलं तर शिक्षण पूर्ण अंधारामध्ये आहे हेच दिसत आहे. जसं ह्या वर्गामध्ये आहे तीच परिस्थिती ह्या वर्गामध्ये सुद्धा दिसत आहे. ह्या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी बसलेले आहेत, फॅन आहे पण लाईट नाहीये. हेच आहे का जिल्हा परिषदेच्या शाळेचं शिक्षण? पाण्याची टाकी आहे पण टाकीमध्ये पाणी नाहीये. इथल्या विचारलं असता लाईट नाहीये. कधीपासून लाईट नाहीये?
करीबन 3-2 महिने झाले असतील. लाईटीचे पोल मागे पडल्यामुळे तिथे लाईटची सोय नाही. ग्रामपंचायतला पत्र देऊन सुद्धा तिकडे बनवून घेतले नाही. शिक्षक होते ते लांबून गावातून पाईप पाड्यातून आणून इकडे पाईप जोडून टाकी भरून घ्यायचे आणि 2-3 दिवस पुरवायचे. नाहीतर मग शाळेच्या स्वयंपाकीन बाई आहेत त्या पाड्यामध्ये 2-3 हांडे घेऊन डोक्यावर ठेवून गावाबाहेर जाऊन आणायचे आणि मुलांना शिजवून द्यायचे. आणि आता सुद्धा शाळेत पाणी नाही आहे, त्यांना दुपारी प्यायला सुद्धा ते तिकडे बोरिंगवर हात धुवायला किंवा जेवलेला डिश धुवायला जातात. आणि इथे
इथे तर पहिली ते पाचवी आहे, इथे तर अजून लहान मुलं आहेत अंगणवाडी असल्यामुळे.
हां अंगणवाडीत सुद्धा माझा मी लहान मुलगा नेहमी घेऊन येते, तर तिथले पण अंजुताई आहे ती बाटल्या घेऊन कधी कधी गावातून इकडनं रस्ता खराब असल्यामुळे रस्त्याच्या तिकडनं बोरिंग आहे तिकडे घेऊन जायचे.
ह्या शाळेमध्ये ह्या स्वयंपाक करतात, स्वयंपाक बनवतात, ते डोक्यावर हंडा आणि कळशी घेऊन येतात पाणी. इथले टाकी असून सुद्धा लाईट नसल्यामुळे हे लोक बाहेरून पाणी घेऊन येतात. तुम्ही किती महिन्यापासून हे पाणी आणतात इथे?
आता 2-3 महिने झाले ना, तेव्हापासून आणतात, म्हणजे जेव्हा शाळा भरली तेव्हापासून.
हां हां, मग इथे स्वयंपाक पण बनवतात?
हो, इथेच स्वयंपाक बनवतात.
स्वयंपाक बनवण्यासाठी पाणी इथेच लागत असतं.
हो,
एकंदरीत बघायला गेलं तर काय जेवण बनवतात ह्या ठिकाणी?
डाल भात बनवतात.
रोज रोज डाल भात.
हा, हो, रोज.
मग डाळ भाताला पाणी लागतं, मग पाणी तुम्ही स्वतः घेऊन येतात?
हो हो, स्वतः घेऊन येतात. पोरांना, म्हणजे एवढी पोरं आहेत, 60-70 पोरं आहेत, त्यांना पण हात धुवायला आणि ताट, हो, ताट धुवायला पण घेऊन येतात आम्ही.
हां, कारण ते जेवल्यानंतर प्लेट. तुम्ही कोणाला ह्याच्याबद्दल सांगितलेलं का? कंप्लेंट केलेली का?
म्हणजे सांगितलेलं ना सरपंचाला, ग्रामपंचायतला ना ते सांगितलेलं, पण
ग्रामपंचायतला तक्रारी
हां, मग उडवाउडवीची उत्तरे देतात, आज करू उद्या करू.
काय लाईट नाही करून द्या असं. हो हो, आज करू उद्या करू असंच ना.
पत्रव्यवहार केलेला आहे.
हो, सरांनी पण म्हणजे हो,
सरांनी केलेला, जेव्हा होते तेव्हा केलेला त्यांनी, बरेच वेळा केलेला, पण लक्ष जास्त देत नाही, असं लक्ष देत नाही.
सरांनी पण सांगितलेलं किती वेळा, तरी पण कोणीच इकडे बघतच नाही. मग काय.
एकंदरीत बघायला घेतलं, इथली ग्रामपंचायत झोपेत आहे का? एवढी मुलं असून सुद्धा एवढे महिने झाले लाईट नाहीये. इथल्या ज्या स्वयंपाक करणाऱ्या महिला आहेत ते डोक्यावर पाणी घेऊन येतात आणि टाकी असून सुद्धा ते टाकीमध्ये पाणी नाहीये. मग नक्की काय आहे? किती म्हणजे ह्या ठिकाणी किती भोंगळ कारभार सुरू आहे. एकंदरीत बघता शिक्षक नाहीयेत, पाण्याची व्यवस्था नाहीये, लाईट नाहीये. म्हणजे जिल्हा परिषद मधलं शिक्षण हे असंच आहे का? ह्याच्यावर कोण लक्ष देणार का किंवा असंच चालूच राहणार आहे? ग्रामस्थांची तसेच इथल्या पालकांची अशी विनंती आहे, ह्या ठिकाणी लवकरात लवकर शिक्षक रुजू व्हावेत आणि ही पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, ती लवकरात लवकर सोडवण्यात यावी. तर आता बघूया लवकरात लवकर सोडवतात की फक्त धमक्या देतात, तुम्ही जा तिथपर्यंत काही करायचं ते करा. हेच आहे का शिक्षण आत्ताचं? अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.